सना दीदी के बीच में माझी तब्येत थोडी खराब आहे म्हणून मी लांबलचक बोलणार नाही, परंतु सना दीदी हे थेट मुंबईहून इथं आलेले आहे. विधानसभेचा विजयची निवडणूक झाल्यापासून आता साधारणपणे दहा महिने एकवीस दिवस झालेले आहेत, अजून अकरा महिने सुद्धा झालेले नाही. आणि या दहा महिने एकवीस दिवसाचा अहवाल जर काही द्यायचा म्हणलं तर विजयनं सांगितल्याप्रमाणे साधारणपणे या अकरा पावणे अकरा महिन्यामध्ये सात कोटीचे कामं हे केवळ मुस्लिम समाजाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपण आयोजलेले आहेत. गेवराई, आप मुंबई में रहने वाले हो, यानी गेवराई आप फार लहान आहे तुमच्या दृष्टिकोनातनं. तुमचा मतदारसंघातलं ते आता काय म्हणून सांगावं, याची एकूण मतदारसंख्या आहे तीस हजाराच्या जवळपास आहे आणि तीस हजाराची मतदारसंख्या असणारा हे गाव इतका खर्च इथं झालेला आहे या अठरा वर्षात. जायकवाडीहून पाईपलाईन आलेली आहे, रस्त्याच्या संदर्भातले खर्च झालेले आहेत, परंतु आता शीतलताईच्या विरोधातले जे काही उमेदवार आहेत, मी काल परवा त्यांचं एक हँडबिल पाहिलं, वॉलपेपर पाहिला आणि त्या वॉलपेपरमध्ये उमेदवारांनी लिहिलेलं आहे की मला जर काही निवडून दिलं तर मी चोवीस घंटे पाणी देणार, पाणी पुरवठ्याची योजना करणार, स्वच्छ रस्ते करणार, चांगले रस्ते करणार, रस्त्यांचं नेटवर्क करणार. अठरा वर्ष काय करत होते मी सगळं वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अठरा वर्ष काय करत होते. मैं खूप सोचने लगा है, काही आपण तर नव्हतो अठरा वर्ष, मग हे का म्हणतायत अठरा वर्ष करणार म्हणून? जो करना था अठारह साल में वो अभी बोल रहे कि हम ये करके दिखाएंगे, तो अब तक क्या कर रहे थे, ये सोचने वाली बात है. अल्पसंख्याकाच्या उन्नतीसाठी एक निर्णय या मंडळीने केलेला मला दाखवा. पीटीआर का मसला है हमारे यहां तकरीबन बीस साल से चल रहा है कि पीटीआर मिलने वाला है, पीटीआर मिलने वाला है. विजयची निवडणूक झाल्यानंतर आपण तीन महिन्यातच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तीनशे ब्याऐंशी पीटीआर आपण वितरित केले आणि साधारण चौदाशे पंचावन्न पीटीआर हे केवळ आचारसंहितेच्या ह्याच्यात अडकलेले. आचारसंहिता संपल्यानंतर साधारण एक महिन्याच्या आत हे चौदाशे पंचावन्न पीटीआर संजय नगर, साठेनगर, इस्लामपुरा, संघमित्र नगर, आणि पलीकड चिंतेश्वरचे, कुरबुगल्लीचे हे कमी प्रमाणात आहे, परंतु या सगळ्या ठिकाणचे पीटीआर, केवळ पीटीआर नाही तर पीटीआर बरोबर घरकुल सुद्धा हे त्याच वेळेस आपल्याला वितरित करण्यात येतील. या आजच्या प्रसंगी अतिशय नम्रपणे तुम्हाला वक्त का तकाजा देखो हालात क्या है. त्यांच्या घराच्या जवळ आहे मोहित भाई, संजय नगर, यानी इन लोगों के घर के सामने ना किसी के मौता में हाजिर है, ना कुणाच्या दुख सुखात हाजिर है. लेकिन हालात ऐसे बदले हैं अभी कि अभी तुम्हारी ख्याली खुशाली पूछने के लिए घर घर तक आ रहे हैं. ते पाटील कधी घराच्या बाहेर निघाले होते का? हा, संजय नगर असं इस्लामपुरा, साठे नगर, संघमित्र नगर हा सगळा स्लम एरिया आहे. मी जास्त लांबलचक बोलणार नाही. आपण या दोघींचा विषय बाजूला ठेवू, या शीतलताईचा सुद्धा आणि त्यांचा सुद्धा. आपण फोन कुणाला करणार, त्यांना किंवा यांना? तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगा, मी तुमच्या तुम्हाला विचारतो आणि तुम्हाला हाक मारणं कुणाला सोयीचं आहे? हाक मारणं कुणाला सोयीचं आहे? उत्तर तुम्ही देऊन टाकलेलं आहे. अरे तुझं उशीर आहे, उशीर आहे. असली बी संख्या आहे का महेश तुमच्याकडे? ही कमाल आहे, ही सांभाळणं ही कमाल आहे. हाक मारणं आपल्या हक्काचा माणूस जो काय, अरे यांना कोण बोलणार आहे? याच्यातलं एक इमानदारीचे इमानदारीचे एक माणूस असा दाखवा की त्यांनी त्यांना अठरा वर्षात एकदा फोन केलाय आणि अडचणीच्या काळात त्यांनी फोन उचललाय, तिथं हात वर करा. हे कधीच शक्य होऊ शकत नाही. आणि म्हणून आपल्या हक्काचा माणूस पाहिजे आपल्याला, आणि तो हक्काचा माणूस हा केवळ आणि केवळ हा महेश दाभाडेच होऊ शकतो. हे मी आजच्या प्रसंगी तुम्हाला अनेक विषय आता लोक अब क्या बताए, फ्यूज उड़ गए तो फोन करते, हेलो आमचं फ्यूज उडाले पण ये हालात है हमारे यहाँ गेवराई में. टेबल सीट पकड़े तो फोन कर, फ्यूज उड़ गया तो फोन कर. फ्यूजला का फोन करावा लागतो? आपल्याला परमिट लागतं त्याला. टेबल सीट पकडलं फोन करते. रात्री बेरात्री अडचणी आहे, दवाखान्याची अडचणी आहे, एखादा ऍक्सिडेंट होतो, एखादी घटना होती आणि आपल्याला निश्चितरित्या लोकप्रतिनिधीचा हा सहारा लागतो. यांच्याकडे जी आचारसंहिता आता निवडणुकीच्या काळात आहे ती आचारसंहिता बारा महिने चोवीस घंटे पाच वर्ष चालू.
काय त्यांना फोन करायचा नाही. आपला महेश पठ्या सकाळी पाच वर्ष पाच वाजता हजर आहे का नाही? खरे खोटे? हजर आहे का नाही? इमानदारीने हात वर करा, कुणाला काय वाटतं? डबल डबल करू नको, हँडल आता एकच मतदान करायचं, येऊ काहीच करणार, एकच मतदान करायचं. आणि म्हणून आपल्या हक्काचा जो काही माणूस आहे महेश दाभाडे यांना या उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण काम करण्याची संधी द्यावी. महेश दाभाडे उमेदवार नाहीये, त्यांच्या सौभाग्यवती आहे, जाऊन चुकून खुर्चीवर बसतात, तसं करू नका, हा तसं करू नका. म्हणून म्हणून त्यांच्या सौभाग्यवती शीतलताई या उमेदवार आहे. उद्याची ही निवडणूक ही एकट्या शीतलताईची अथवा महेश दाभाडेंची अथवा हे मागं बसणाऱ्या उमेदवारांची निवडणूक नाही, ही निवडणूक तुमच्या आमच्या अस्तित्वाची आहे. तुम्हारे हमारे जो मसाइल है उसकी ये इलेक्शन है. ये पहली बार हो रहा है महाराष्ट्र में, ये पहली बार हो रहा है की अवकाफची जमीन ही घरकुलाच्यासाठी ज्या मुस्लिमांनी साधारणपणे चाळीस चाळीस वर्ष तिथं राहिलेले, जे घरं ज्यांचे घर आहेत, चवाळी पत्रे मेढ्या बांधून घरं उभा केलेले, महाराष्ट्र में ये पहली बार ऐसा हुआ है की गेवराई नगरपालिकेनं अवकाफला प्रस्ताव दिलेला आहे की ना हरकतचा आम्हाला पत्र द्या, आम्हा आता आम्हाला तिथं घरं बांधायचे. हे पहिल्यांदा प्रस्ताव गेलेला आहे. मी तुम्हाला आज विनंती करतो की राज्य सरकारकडे हा प्रस्ताव आल्यानंतर तुम्हाला स्वतःला तुम्हाला विजयला या संदर्भातला निर्णय निकाल का घ्यावा लागणार आहे. महाराष्ट्रातली ही पहिली केस आहे. पाचशे अठरा प्रकरण आहेत आणि पाचशे अठराच्या पाचशे अठरा मुस्लिम आहेत, यांना नाहरकत प्रमाणपत्र द्यायचंय आणि त्यानंतर तातडीनं आपल्याला त्यांना घरकुलाची सुद्धा मंजुरी द्यायची. दुसरा विषय महत्वाचा आहे, शहरात मुस्लिमांची संख्या बऱ्यापैकी असल्यामुळं शहरात एक ज्युनियर कॉलेज इथं उभा करायचं आहे, चालू आहे. त्या ज्युनियर कॉलेजला इन्फ्रास्ट्रक्चर द्यायचं आहे. त्या इन्फ्रास्ट्रक्चरला साधारणपणे फार नाही, आपण पालकमंत्र्यांशी बोलून हा विषय निकाली काढायचा आहे. एक कोटी रुपयाचा खर्च येणार आहे. मुली खाली बसतात, दहावी अकरावीच्या मुली सुद्धा बेंचेस नाहीये, खाली बसतायत. हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला उपलब्ध करून द्यायचं आहे. और सबसे अहम बात, थोडं दोन मिनिटं शांत राहा, सबसे अहम बात जो क्या है, सबसे अहम बात की या विद्यार्थ्यांना शिकवायला मराठी डीएडचे मुलं तिथं गेलेले आहेत. ये गलत हो रहा है.
ये मराठी डीएड, जो डीएड होने वाला है उनका, वो मराठी में डीएड होने वाला है और वो मराठी में डीएड होने के बाद उर्दू क्या पढ़ा पाएंगे वो? ये गलत हो रहा है. और इसलिए नवीद भाई, जो उर्दू डीएड होने वाला है उन्हीं को वहां पे टीचर के लिए भेजना जरूरी है. ये दो मसाइल जो सबसे अहमियत रखते हैं, एक ना हरकत प्रमाणपत्र आणि दुसरं हे ज्युनियर कॉलेज. आता साधारणपणे नऊ वर्ष झाले, नऊ ते दहा वर्ष और ग्यारवी बारावी जवळपास, म्हणजे तुम्हाला विश्वास बसणार नाही, आपलं सत्तावीसशे मुली ह्या पासआउट झालेल्या आहेत. आता उर्दूच्या नंतर काय करणार ते? ना तो यहाँ कॉलेज है, वो कुछ कर नहीं सकेंगे, इमिजिएटली लग्न होऊन जातं. मी एक उदाहरण सांगतोय आपल्याला. एक दो साल पहले की बात है. बीडचे आमचे एक मुस्लिम समाजातले प्रमुख आहेत, त्यांच्या सुनबाई त्या नोकरीसाठी मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळात आल्या होत्या. त्या नोकरीला लागल्या. तिथं त्यांना त्यांच्या सांगण्यावरून मी ते त्यांना तिथं नोकरीच्या संदर्भातली संधी मिळाली. वो एम एस सी केमिस्ट्री वाले. आता त्यांचा पगार आहे साधारण एक लाख तीस हजार बत्तीस हजार पगार है. तो मैंने उनको उस वक्त पूछा, आता जे सुनबाई झालेले आहेत वो टीचर हो, प्रोफेसर हो गए, तो मैंने पूछा कि इनके शौहर क्या करते हैं? तो उन्होंने बताया की हे डीएडचे शिक्षक आहेत, त्यांना पगार मिळतो पस्तीस ते चाळीस हजार. महिला जे काय त्यांना जर संधी दिली नाही, हे जर काही इन्फ्रास्ट्रक्चर आपण उभा करू शकलो नाही तर लग्नाशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. आणि म्हणून या मुली.